आम आदमी पक्षाचे गोवा प्रमुख अमित पालेकर यांनी राज्यातील वायू गुणवत्ता निर्देशकांबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे पालेकर म्हणाले की भाजप नेतृत्वाखाली सरकारनं हवामानाच्या सुरक्षतेसह इतर अनेक बाबींमध्येही तडजोड केली सो नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो एअर क्वालिटी बिकट झाल्यामुळे आज सकाळी जे सातांना एअर क्वालिटी ऑलमोस्ट दोनशे कडे पावली आम्ही धांक परत चेक केली जे वन सुमार वन सिक्स्टी न वन सेवंटी फाय सुमार वीच इज ऑल्सो व्हेरी क्लोज टू गेटिंग नव हॅझर्डस ट्रिपल इंजिन सरकार भारतीय जनता पार्टीचे जे असा हा आता पणजेचो एअर कॉलिटी इंडेक्स तुम्हाला सांगता परवरी बिरवरी त्या सायडीन अडीचशे तीनशे बी झाले असतली हे पळयत जाल्यार एक आज गिफ्ट दिला भारतीय जनता पार्टीन ते म्हणजे की जो प्युअर एअर जो फुकट आमकां ताजेरु आज खं ना तरी पैसे चार्ज जाऊचे पडले कारण आम्हाला आता का एअर प्युरिफायर बसवचे पडतं गोयकारांना नॉर्मल एल ब्रीद करतो झाल्या सो so, आज सीसीबी त्यांची असा था, आज सरकार था, सेंट्रल गव्हर्मेंट तांचं असा था, जे दिल्लीत दोनशेचेर पवताली त्यांना हेच गोयचे त्यांचे पदाधिकारी आता ते मारताले मार्ताले पण आम आदमी पार्टीन दिल्लीन किती करून दौला म्हणून आज दिल्ली हजाराचेर पावल्या so, सशे सातशे नॉर्मल झाला थं आणि गोयान आज दोनशे झाले त्यांना आज हे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी गोयान असा आणि आयटी सेल असा ती ओगी हो कित्याक कारण प्रत्येक आमकां पयशे दिवचे पडटाले सरकारीच कसल सेवा असल्या शिवाय कामां जिली एकूच गोष्ट फुकट आशिली म्हणजे ती म्हणजे ही हवा जी आम्ही ब्रीद करताले जे फ्रेश एअर ब्रीद करताले लायटूय म्हारग केल्या उदकूय म्हारग केला फक्त एक सवाय असली ती म्हणजे फुकट असली ती एअर क्वॉलिटी वीच आर ब्रिथिंग टुडे देट इज ऑल्सो नॉट फ्री देट इज ऑल्सो नॉट प्युअर आणि मस्त हजेर उत्तर सरकारान दिवचें पडटलें पणजेन जरी परिस्थिती असा मेरशेन जरी परिस्थिती असा जाल्यार परवरी आणि ताच्या सारखिल्या जाग्यांचेर जा आज जे हेझर्डस क्वालिटी आज गोंयकार ब्रीद करता ताका जबाबदार कोण आणि इमिजिएटली प्रिकॉशनरी स्टेप्स घेऊची पडतली कारण पोल्युशन कंट्रोल बोर्डूय ताका एक वेगळो मंत्री आशिल्लो ते खाते आज आपण चीफ मिनिस्टर आपल्याकडे धरून घेतला कित्याक तो सगळीं खाती एकठांय करता हाजें उत्तर कडेन ना ते ताणे ताजें उत्तर ताणें दिवचें पडटलें आणि ही खाती एकठांय करूनय जर जर आज एनवायरमेंटाची आज पॉल्युशन कंट्रोल बोर्ड ताजेकडे असताना एन्वारमेंट खाते तरी असताना जर आज गोयीची परिस्थिती झाली जे आका चीफ मिनिस्टर जबाबदार कुड बी द रिझन फॉर पहिली म्हणजे झाडां ज्या तर रॅम्पंट कन्वर्शन ऑफ लँड असा पण ज्या जी परमिशन्स रें दिल्या आज पर्टिक्युलरली आज जर तू सरावडींग तालीगाव पिढीए जी आज पणजी पिढिया डेव्हलपमेंट पळत जी, जी तांनी देणगे म्हणून हांगाच्या मंत्र्याक दिल्या बाबूशाक ताणी ज्या तर हांगा शेतां भाटा कन्वर्ट केल्या आता तू पळय मरे हांगा तू असं भव तू तालिगाव थंय हा आनी आणि शेतां मदीं बिल्डिंगा येता सो द कन्स्ट अमाऊंट ऑफ रेम्पंट कन्स्ट्रक्शन देट इज गोयींग ऑन अमांंट ऑफ ट्रीज वीच आर गेटींग कट द अमाऊंट ऑफ एनवायरमेंटल डिस्ट्रक्शन देट इज हॅपनींग गोवा हे सगळे सरकाराची देणगी गोंयकारां खातीर आनी आणि लागून हे पोल्युशन वाडटा ज्याच वेळ झाडां आशिल्लीं त्या वेळार ऑक्सिजन क्लीन तितले मेळटालें आमकां आज जर झाडाच कापपाक लाले जाल्यार क्लीन एनवायरमेंट मेळटलें खर त्यातून सरावडिंग सगळेकडे कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी त्यामुळे क्लीन एअर उरतली खंची वी आर नॉट इवन इन द पीक ट्युरिस्ट सिजन आणि तरी सुद्धा हे परिस्थिती आली जे इमेजिन कर जे गाडयो वाढतल्य जेव्हा कार्बन मॉनॉक्साईड वाढतो त्या वेळेला किंवा जातलं असतं आज तू पणजेच्या म्हापशा वता असताना ज्या तर एक बाकुटरवाला कसं पण येतात कळणा की त्या धुळीतल्यान पणजे येता म्हणसर प्रॉबेब्ली तो आपल्याकूच पळयता जाल्यार विसरता आसतलो वळखपाक की हांवच रे हो काय म्हण काय म्हजे भुतबी आयला म्हणून तांबडे दवे झाले आहेत ही परिस्थिती आसा सरकारने हे करून दौरला इवन कन्स्ट्रक्शन एक्टिविटी फॉर डॅव्हलपमेंट इज ऑन देर आर गाईडलाइन्स तुझे रोड करपाक सारखे करेन सर्विस रोड कारण कोण ना तरी कमिशन खाता पयशे खाता हाका लागून ही परिस्थिती गोय येवन पडल्या वेळ आम्ही पयल्या मोर्जे भागात सेम परिस्थिती आशिली